गोंदिया जिल्ह्यातील देवरी येथे आयोजित केलेला शिवसेनेचा जाहीर मेळाव्याला उपस्थित राहून माझे मनोगत मांडले. यावेळी बोलताना सहसराम कोरोटे यांचा जाहीर पक्षप्रवेश सोहळ्याला आणि विधानसभा मतदारसंघात विजय मिळवून दिल्याबद्दल मतदारसंघाचे जाहीर आभार मानण्यासाठी मी इथे आलो असल्याचे नमूद केले. गेल्या अडीच वर्षात राज्यात बंद पडलेले प्रकल्प, मागे पडलेले योजना पुन्हा एकदा कार्यान्वित करून गतिमान आणि लोकोपयोगी कामे करण्याचा प्रयत्न केला. तसेच महाविकास आघाडी कार्यकाळात आमदार मंत्र्यांना अजिबात विकास निधी मिळाली नव्हता, मात्र माझ्या कार्यकाळात भरघोस निधी देण्यात आला. मला महादजी शिंदे पुरस्कार मिळाला, तेही काहींच्या पोटात दुखले. माझा रेषा छोटी करण्यापेक्षा आपली रेषा मोठी करण्याचा प्रयत्न करावा असा सल्ला विरोधकांनी दिला. माझ्यात आणि देवेंद्रजीमध्ये कोणतेही कोल्ड वॉर नसून राज्याला पुढे नेण्यासाठी आम्ही एकत्र करतोय. त्यामुळे कोणी कितीही ब्रेकिंग न्यूज केला तरी आपण फेविकॉल का मजबूत जोड असल्याचे निक्षून सांगितले. तसेच राज्यातील शेतकरी, कष्टकरी आणि या दुर्गम भागातील आदिवासी बांधवांचा विकासासाठी कायम कटिबद्ध राहू अशी गवाही यावेळी बोलताना दिली. तसेच यावेळी जलसंधारण मंत्री संजय राठोड, आमदार नरेंद्र भोंडेकर, सुरेंद्र नायडू, मनोहर चंद्रिकापुरे, सुगंध चंद्रिकापुरे, शिवसैनिक आणि गोंदिया जिल्ह्यातील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.